Smart Ahmednagar News.
शिक्रापूर येथे ऊसतोडी कामगार बंधुभगिनी व परिवारासाठी सस्नेह मेळावा संपन्न. सध्या शिरूर तालुक्यात व एकूणच महाराष्ट्रात ऊसतोडी चालू आहे. बीड, उस्मानाबाद आदी भागातून हे ऊसतोडी मजूर दरवर्षी शिरूर तालुक्यातील प्रत्येक गावात येत असतात. कुठल्याही मोसमाची तमा न बाळगता हे कामगार अगदी बोचणाऱ्या थंडीत पहाटेपासून दिवस मावळेपर्यंत ऊसतोडी करून आपला प्रपंच चालवत आहे. आपल्या सर्वांची सकाळ गोड करण्यासाठी जी साखर गूळ आपण वापरतो त्यासाठी ऊसतोडी मग प्रक्रिया होऊन साखर आपल्याला मिळत असते. अशीच आपली सकाळ गोड करणाऱ्यांसाठी आपणही काही देणं आहोत याच भावनेतून माहेर संस्था उतराई होण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच याच एक भाग म्हणून शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी माहेर संस्थेच्या वतीने शिक्रापूर येथे आलेल्या ऊसतोडी कामगार बंधू भगिनी व त्यांच्या मुलांसाठी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. यात या सर्व परिवारासाठी स्नेहभोजन व एक मायेची ऊब देणारी एक वस्तू भेट म्हणून देऊन कृतज्ञता व्यक्त केली. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रमेश गडदे सरपंच शिक्रापूर, त्रिनयन कळमकर सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार राजाभाऊ गायकवाड पत्रकार व संस्थेच्या संस्थापिका सी लुसी कुरियन उर्फ दिदी याही उपस्थित होत्या. खूप स्तुत्य असे उपक्रम माहेर संस्था कायम आयोजित करीत असते असे सरपंच गडदे व कळमकर यांनी सरकारी विविध योजनांची माहिती सांगून या कामगारांना कागदपत्रे काढण्यासाठी मदत केली जाईल असे याप्रसंगी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश कोठावळे, सूत्रसंचालन सुमित इंगळे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन स्वावलंबन प्रकल्प समन्वयक तेजस्विनी पवार, पल्लवी खामकर, सीमा सावंत, निर्मला तोडकर, मिनी एमजे, शोभा ननवरे, सीमा बडगीर, सिकुंदा टोप्पो यांनी केले तर सुशील पोहेकर यांनी आभार मानले. हर्षा शितोळे, बाळू गोरे, बाळू साकोरे इत्यादी कार्यकर्ते कार्यक्रमासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी Shri Vaibhav Pawar, bureau report, Smart Ahmednagar News.